आज ना मला स्वयंपाकाचा कंटाळाच आलाय. आज काहीतरी नवीन ट्राय करूयात. आज ना काहीतरी चमचमीतच खायला पाहिजे, आज काहीतरी गरमागरम झणझणीत खायला पाहिजे, असे अनेक विचार प्रत्येक गृहिणीच्या मनात येतात. आणि त्यातल्या त्यात हिवाळा असेल तर असे गरमागरम चमचमीत पदार्थ नक्कीच खाण्याची इच्छा होते. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने केले जाणारे उकड shengole कसे करायचे ते पाहणार आहोत. आता उकड shengole हे कुळथाचे व गव्हाच्या पिठाचे दोन्ही प्रकारे केले जातात. आज आपण अगदी सोपी पद्धत म्हणजेच गव्हाच्या पिठापासून उकड shengole करणार आहोत. उकड shengole करण्यासाठी सर्वात आधी आपण मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या व अर्धा चमचा जिरं घेतला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यात छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता आपला या ठिकाणी मसाला तयार झाला आहे. यानंतर आपण आता shengole तयार करण्यासाठी पीठ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या भांड्यात दोन वाट्या आपल्याला रेग्युलर गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. आपण चपात्यांसाठी वापरतो तेच पीठ या ठिकाणी घेतलं आहे. त्यानंतर पाव वाटी बेसन पीठ म्हणजे चना डाळीचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर आपण वाटून घेतलेला मसाल्यांपैकी साधारण एक ते दीड चमचा मसाला या पिठात मी घालून घेतला आहे व एक चमचा मसाला आपल्याला पुढे वापरायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घातली आहे, अगदी थोडासा हिंग घालायचा आहे, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे व त्यानंतर अगदी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालून एक मोठा चमचा भरून गोड तेल घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान असं एकत्र करायचं आहे व आपण पुरीला पीठ मळतो त्याचप्रमाणे अगदी घट्ट गोळा या पिठाचा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी पीठ मळताना आपण तेलाचा वापर केला आहे, त्यामुळे shengole हे छान असे मऊसूत तयार होतात, अजिबात टणक किंवा निब्बर होत नाही आणि विशेष म्हणजे तेल टाकल्यामुळे सोडा टाकण्याची गरज पडत नाही. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकतात, अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण अगदी छान असं घट्ट आपण पीठ मळून घेतलं आहे. अगदी पुऱ्या लाटण्यासाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने इथे आपलं पीठ तयार झालं आहे. आता तयार पीठ आपण पंधरा मिनिटांसाठी छान असं झाकून ठेवलं होतं. त्यानंतर पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतलं आहे व यावर आपण पीठ हे छान असं मऊसूत मळून घेणार आहोत. आता या ठिकाणी shengole वळण्यासाठी पीठ तयार झालं आहे. आता अगदी छोटासा गोळा घेऊन पोळपाटावर अशा पद्धतीने आपल्याला छान असे लांबट याचे shengole वळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही जाड बारीक तुमच्या आवडीनुसार shengole वळू शकता. ठिकाणी अगदी मीडियम साईजचे shengole मी इथे वळून घेतले आहे. आता आपल्याला एकसारखा शेंगोळ्यांना आकार देण्यासाठी चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने एकसारखे तुकडे याचे करून घेतले आहे व बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने दोन्ही टोकं जोडत आपण छान असा पानाचा आकार या शेंगोळ्यांना देऊन घेतला आहे. अगदी सोपा आहे, फक्त बोटाच्या साहाय्याने आपल्याला दोन्ही टोकं एकत्र जोडायचे आहे. छान असा पानाचा आकार या शेंगोळ्यांना तयार होतो. अगदी झटपट होणारी ही प्रोसेस आहे किंवा तुम्हाला अवघड वाटत असेल तर मग तुम्ही गोल किंवा आहे तसेच लांबडे हे shengole ठेवू शकतात.
अशा पद्धतीने एक एक देखील शेंगोळा तुम्ही वळू शकतात. अशा पद्धतीने अगदी थोडासा पिठाचा गोळा घेऊन फक्त एक एक तुम्ही शेंगोळा पटापट असा वळू शकतात. ही देखील प्रोसेस अगदी सोपी आहे. राहिलेले सर्व shengole या ठिकाणी मी वळून घेतले आहे. तुम्ही बघू शकतात दिसायला अगदी छान असे एकसारखे shengole वळून तयार आहे. अगदी एकसारखे हे झटपट तयार होणारे shengole तुम्ही तुमच्या मुलांना देखील वळायला सांगू शकतात. अगदी आवडीने मुले ही प्रोसेस करतात. आता यानंतर एक कढई गरम करून घेतली आहे व त्यात साधारण दोन ते तीन चमचे तेल आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. ही रेसिपी करताना तेल थोडेसे जास्त वापरावे, रेसिपी अगदी चविष्ट होते. आता तेल गरम झाले की त्यात आपल्याला जिरं मोहरी घालून घ्यायची आहे व जिरे मोहरी तडतडली की आपण वाटणातील एक चमचा मसाला ठेवला होता तो घालून घेतला आहे. मसाला परतल्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. पाव चमचा हळद घातली आहे व एक चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. आता मसाले छान परतले की आपल्याला फोडणीवर साधारण तीन ते चार ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. आता shengole उकडत असताना आपल्याला पाण्याची गरज ही जास्त लागते, त्यामुळे इथे मी साधारण चार ग्लास पाणी फोडणीत घालून घेतले आहे. आता ज्यावेळेस आपण shengole वळत असतो त्यावेळेस अगदी छोटासा बारीक गोळा आपल्याला पिठाचा शिल्लक ठेवायचा आहे व पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत अशा पद्धतीने पाण्यात हे पीठ आपल्याला मिक्स करून ठेवायचे आहे. आता पाण्याला इथे छान अशी उकळी आली आहे व पीठ देखील पाण्यात मिक्स झाले आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. शेंगोळ्यात देखील आपण मीठ घातले आहे, त्यामुळे मीठ हे चवीनुसार बेताचेच घालावे. आता उकळी आल्यानंतर अशा पद्धतीने shengole आपल्याला पाण्यावर सोडून घ्यायचे आहे. तुम्हाला हे shengole एकमेकांना चिकटलेले दिसत असतील, परंतु छान अशी उकळी आली की सर्व shengole हे सेपरेट होतात. आता गॅस हा आपल्याला मीडियम ठेवायचा आहे व अगदी हलक्याशा हाताने हे shengole हलवून घ्यायचे आहे. आता उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता shengole हे छान असे हलके होतात, एकमेकांपासून सुटले जातात व छान असे वरती तरंगायला लागतात. एकही शेंगोळा एकमेकांना चिकटलेला राहत नाही. अशा पद्धतीने उकळी आली की आपल्याला तयार केलेलं आता पीठ जे होतं ते यात घालून घ्यायचं आहे. पाण्यात मिक्स केलेलं पीठ घातल्यामुळे शेंगोळ्यांना छान अशी दाटसर ग्रेव्ही येते व चवीला देखील अगदी छान लागतात. आता एक उकळी येईपर्यंत आपल्याला shengole हे छान हाय फ्लेमवर उकळून घ्यायचे आहे व अशा पद्धतीने छान असे खालच्या बाजूने हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून shengole खाली लागणार नाही. आता गॅस हा मीडियम करायचा आहे व यावर आपण आता झाकण ठेवणार आहोत व साधारण वीस ते पंचवीस मिनिट आपल्याला छान मीडियम गॅसवर हे shengole शिजून घ्यायचे आहे. मधून मधून अशा पद्धतीने झाकण काढत आपल्याला shengole हलवत राहायचे आहे व पाण्याचं प्रमाण देखील चेक करायचं आहे. जर तुम्हाला घट्ट वाटलं तर अशा पद्धतीने गरम पाणी करून मधून मधून घालायचं आहे. जितपत तुम्हाला रस्सा हा पातळ हवा आहे तितपत तुम्ही यात पाणी वाढवू शकतात. फक्त पाणी घालताना गरम घाला म्हणजे शेंगोळ्यांची चव बिघडणार नाही. आता इथे पूर्ण वीस ते पंचवीस मिनिट shengole छान शिजले आहे. तुम्ही बघू शकतात रश्श्याला देखील छान असा दाटसरपणा आला आहे व shengole देखील अगदी छान असे मऊसूत शिजले आहे. आता या ठिकाणी आपण गॅस बंद करणार आहोत व छान असे गरमागरम shengole आपले सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने हिवाळ्यात हा बेत नक्की करून बघा. रात्रीच्या जेवणात अगदी उत्तम पर्याय आहे. गरमागरम shengole त्यासोबत एखादा पापड भन्नाट असा हा बेत होतो व मुलांना देखील फार आवडेल. आजचे हे पारंपरिक पद्धतीचे उकड shengole तुम्हाला आवडले असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.